नमस्कार, मी अश्विनी. अश्विनी फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. अगदी तंतोतंत कापडामध्ये ब्लाऊजचा पाठीमागचा भाग कसा शिवायचा ते आज आपण पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा आपला 36 साईज बोटनेक ब्लाऊज आहे, ज्याचं कटिंग आपण अगदी तंतोतंत कापडामध्ये कट करून घेतलं होतं. या ठिकाणी आपल्या कापडामध्ये ब्लाऊजच्या कुठेही आपल्याला शिलाई मार्जिन उरलेलं नाही. तर आता आपण अस्तरलाच पाव इंच बाहेर काढून पाठीच्या साईडला जोडणार आहोत. जर असं तंतोतंत कापड असेल तर कशा पद्धतीने ब्लाऊज शिवायचं ते मी तुम्हाला दाखवत आहे, ते तुम्ही लक्षपूर्वक पहा. अशा पद्धतीने अस्तरचा कापड पिसावरती ठेवायचा आणि पाव इंच बाहेर काढायचा आणि नंतर शिलाई द्यायची. पाव इंच अस्तर बाहेर काढायचा आणि पाव इंच पिसावरतून शिलाई द्यायची. अर्धा इंच शिलाई आपल्याला या ठिकाणी पिसावर द्यायची नाही, कारण आपला कापड अगदीच कमी आहे. अशा पद्धतीने पूर्ण आपण अस्तर ॲडजस्ट केलेला आहे. आता आपल्याला पाव इंच बाहेरच्या साईडला अस्तर ठेवायचा आणि त्याच्यावर शिलाई द्यायची. पाव इंच बाहेर कापड काढून आपण त्याच्यावरती आता शिलाई देऊया. आता आपण पाठीला शिलाई करून घेऊ. पाव इंच कापड आपण बाहेर काढलेला आहे अस्तरचा, कारण आपला ब्लाऊज पीस खूपच कमी आहे, त्यामुळे पाव इंच फक्त ब्लाऊज पीस शिलाईमध्ये आपण पकडलेला आहे. पूर्ण अस्तर जोडून घ्यायचा आणि नंतर दाब शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीने व्यवस्थित पूर्ण शिलाई करून घेतली. आता लगेच याच्यावर आपण दाब शिलाई करून घेऊया. अशा पद्धतीने पूर्ण कापडावरती दाब शिलाई करून घ्यायची. दाब शिलाई दिल्यामुळे खालच्या पाठीचा भाग मजबूत होतो, त्यामुळे पाव इंच जर एक पिसाचा कापड असेल तर काही प्रॉब्लेम येत नाही. याआधी आपण पाठीमागचा डीप नेक गळा कटिंग केला होता कस्टमरच्या ब्लाऊजचा, पण नंतर असं लक्षात आलं की डीप नेकमुळे पूर्ण ही जी पाठीची डिझाईन आहे ती वाया जाणार आहे, त्यामुळे असं आपण डोकं लावून ही नवीन डिझाईन बोटनेकची तयार केलेली आहे. याच्यामध्ये अस्तरचा जो पाठीमागचा कट केलेला भाग होता तो फक्त आपला वाया जाणार आहे, वाया जाणार नाही. कस्टमरचा जर दुसरा ब्लाऊज असेल पिवळ्या रंगाचा तर तो पाठीमागचा भाग आपल्याला कामाला येऊ शकतो, त्यासाठी तो आपण जपून ठेवूया तसाच. अशा पद्धतीने दाब शिलाई देऊन आपण खालच्या साईडला कापड दुमडलेला आहे अस्तरचा आणि त्याच्यावरती शिलाई दिलेली आहे. अगदी सावकाश शिलाई द्यायची आणि व्यवस्थित वाकडी तिकडी द्यायची नाही, एका सरळ रेषेमध्ये शिलाई द्यायची, जेणेकरून दिसायला छान दिसतो, फिनिशिंगला पण छान दिसतो. अशा पद्धतीने पाठीला पण आपण शिलाई दिलेली आहे. हळूवारपणे स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवत आहे शिलाई संबंधित, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अगदी सुंदर शिलाई खालच्या साईडने आलेली आहे. आता आपल्याला सर्व मोंढा आणि गळ्याच्या साईडनं सर्व भागांवर शिलाई करून घ्यायच्या आहेत. पूर्ण भागांवर आपल्याला या ठिकाणी आता शिलाया करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारचा साडीतला ब्लाऊज पीस असेल तर तो शिवायला खूपच सोपा जातो. सुळसुळा ब्लाऊज शिवायला खूप अवघड जातो. तुम्हाला कुठल्या पद्धतीचा ब्लाऊज शिवायला अवघड जातो ते मला कमेंट करून सांगा. अशा पद्धतीने अगदी सावकाशपणे पूर्ण गळ्यावर आपल्याला शिलाई द्यायची. शिलाई देत असताना कुठेही गडबड करायची नाही आणि कुठलाही भाग खेचायचा नाही. व्यवस्थित पकडायचा आणि व्यवस्थित शिलाया द्यायच्या. अशा पद्धतीने पूर्ण पार्टवर आपण शिलाई करून घेतलेली आहे. आता आपल्याला हा जो एक्स्ट्राचा कापड आहे जो आपण शिलाई मार्जिनसाठी सोडलेला होता ब्लाऊज पिसाचा, तो पूर्ण कट करून घ्यायचा. पूर्ण कटिंग करून नंतर आपण ह्याला टक्स टाकून घेऊया. तर मैत्रिणींनो, आपलं पूर्ण हा कापड कटिंग करून झालेला आहे. आता आपण पाठीला टक्स कसे टाकायचे ते पाहूया.
काय बेटा?
हा आपला बोटनेक आहे बंद गळ्याचा, त्यामुळे आपल्याला अगदी उंच टक्स टाकायचे आहेत, जेणेकरून व्यवस्थित आपल्या कस्टमरला हा ब्लाऊज पाठीला फिटिंगला बसेल.
कशाचा? टक्स.
त्यासाठी असा शोल्डरचा मध्ये काढायचा. शोल्डरचा मध्ये नाही काढला तरी तुम्ही गळ्याच्या साईडने मध्यभागी पण हे टक्स टाकू शकता बोटनेकचे.
अशा पद्धतीने 6 इंचाचा आपल्याला टक्स टाकायचा. अर्धा इंच त्या टक्सची रुंदी ठेवायची आणि 6 इंच उंची. दोन शिलाई लगेच टक्सला करून घ्यायचे, जेणेकरून टक्स पाठीच्या साईडला उसवणार नाही.
हेच प्लास्टिक करता तसलं काय करत नसतं.
दुसरा पण टक्स याच पद्धतीने टाकून घ्यायचा.
समर्थ 10 रुपये घे, काहीतरी खायला आण त्याच्यासोबत आणि खाय भेंडीची भाजी पोळी.
तर पाहू शकता अगदी सुंदर असा आपला हा टक्स आलेला आहे.
काय करू का मग दुसरं?
तुम्ही याच्याऐवजी थोडंसं मध्यभागी पण हा टक्स टाकू शकता, काही प्रॉब्लेम येत नाही बोटनेक ब्लाऊजला.
भात चांगला आहे का बघ जा आणि खाय. बरं द्यायला एकच मिनिट थांब मग.
सेम पद्धतीने आपण दुसरा पण टक्स टाकून घेऊया. 6 इंच उंची, अर्धा इंच रुंदी आणि 2 शिलाया करून टक्स टाकून घ्यायचा. शिलाई करून लगेच डबल दुसरी शिलाई पण मारायची.
कुठं तरी आसन बघ, इथंच आसन कुठं.
ब्लाऊजच्या प्रत्येक पार्टला 2-2 शिलाया द्यायच्या, जेणेकरून लेडीजचे ब्लाऊज एकदम फिट्ट असतात, त्यामुळे फिटिंगला, त्यामुळे एक शिलाई उसवण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्य त्या ठिकाणी 2च शिलाया द्यायच्या, जेणेकरून ब्लाऊज उसवणार नाही लवकर. तर अशा पद्धतीने आपण टक्स टाकून घेतलेले आहेत दोन्ही पण. तर पाहू शकता अगदी सोप्या पद्धतीने आपण हा बोटनेक ब्लाऊज शिवलेला आहे या ठिकाणी आणि त्याचा पाठीमागचा भाग पण पूर्ण तयार केलेला आहे. तर मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि अश्विनी फॅशनवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझं चॅनल अश्विनी फॅशन आहे, त्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.